तर नमस्कार मित्रांनो, आपला आणखीन एका नवीन IPO related व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण HDB financial सर्व्हिसेसच्या IPO बद्दल माहिती घेणार आहोत. तर हा जो IPO आहे, ही संलग्न संस्था आहे HDFC बँकेबरोबरची आणि ही एक NBFC मधली नोंदणीकृत कंपनी आहे आणि यांचा IPO जो आहे तो 25 जून 2025 पासून स्टार्ट होऊन 27 जून 2025 ला समाप्त होणार आहे. हा जो IPO आहे तो जवळजवळ 12,500 कोटी रुपयांच्या आसपासचा हा IPO असणार आहे की ज्याच्यामध्ये पूर्वीचे जे मेंबर्स जे आहेत, पूर्वीचे जे मालक जे आहेत, ते ऑलमोस्ट त्यांचे 10,000 कोटी रुपयांचे जे शेअर जे आहेत ते ऑफर फॉर सेल करताना आपल्याला तिथे दिसणार आहे. म्हणजेच ऑफर फॉर सेलचा अर्थ काय की 12,500 कोटीचा टोटल तर हा इश्यू आहे, पण त्यापैकी ते जवळजवळ 10,000 कोटी रुपयांचे जे पूर्वीचे जे मालक जे आहेत त्यांचे ते शेअर्स विकणार आहे आणि फ्रेश इश्यू जो आहे तो 2,500 कोटी रुपयांच्या आसपास आपल्याला तिथं तो दिसणार आहे. मग ह्या IPO बद्दल तर आपण पूर्ण माहिती घेतोच आहे, परंतु कंपनी कशातनं पैसा कमवते, कशा पद्धतीने ते पैसा कुणाकडनं व्याजाने कर्जाने घेते, त्यांना कशा पद्धतीचं व्याज ती देते, ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये इतंभूत माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुमचं डीमॅट खातं जर खुलवलं नसेल या IPO साठीचं, नक्की नक्की खुलवा. IPOचा ओव्हरऑल टेंटेटिव्ह आपण इथं बघितलं तर IPO open होतोय 25 जूनला, 27 जूनला त्याची एंड होतोय. IPOचा जो प्रकार आहे तो बुक बिल्ड इश्यू आहे, परंतु त्यामध्ये फ्रेश इश्यू फक्त 2,500 कोटी रुपयांचा आहे. ऑफर फॉर सेल म्हणजे प्रायमरी मार्केटमध्ये पूर्वीच्या इन्व्हेस्टरांनी जी घेतलेले जे शेअर्स आहेत ते 13.51 कोटी शेअर जवळजवळ 10,000 कोटी रुपयांचे आहेत, ते विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. आणि हा जो लिस्टिंग होणार आहे तो बॉम्बे स्टॉक एक्सचेंज तथा नॅशनल स्टॉक एक्सचेंजला तो लिस्टिंग होताना आपल्याला दिसणार आहे. कंपनीबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. कंपनी ही HDFC बँकेची सहाय्यक नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी आहे, ज्याला NBFC म्हटलं जातं. ह्या प्रकारामध्ये बजाज फायनान्स, बजाज फिन्सर्व या आहेत. याची स्थापना 2007 मध्ये झालेली आहे आणि ही जी सेवा देते ती कर्ज कलेक्शन व फायनान्सिंगच्या माध्यमातून देते. आता हे कर्ज कलेक्शन व फायनान्सिंग बद्दल आपण आणखीन डिटेलमध्ये येणाऱ्या स्लाइड्समध्ये बघणार आहोत. यांच्या ज्या शाखा ज्या आहेत त्या जवळजवळ 1400 पेक्षा जास्त आहेत आणि भारतातील टियर 1 टियर 2च्या हिशोबाने आपल्याला दिसत आहे.
तर IPOचा उद्देश काय? IPOचा उद्देश जो आहे कंपनीच्या भविष्यातील भांडवली गरजा पूर्ण करण्यासाठी, जे की एंटरप्राइजेस लेंडिंग ज्या विविध कंपन्या आहेत, असेट फायनान्स व कंझ्युमर फायनान्स सारख्या क्षेत्रामध्ये त्यांना पदार्पण करायचं आहे. त्याकरता ह्या IPO मधील जे भांडवल जे आहे, जे फ्रेश त्यांना 2,500 कोटी रुपयांचं जे भांडवल उपलब्ध होतंय त्या माध्यमातून येत आहे. कारण ऑलरेडी 10,000 कोटींची जी प्रायव्हेट इक्विटीची प्लेसमेंट जे आहे तो पैसा त्यांच्याकडे उपलब्ध झालेला आहे. याबरोबरच HDB ही RBI कडून नोंदणीकृत असणारी NBFC मधली कंपनी आहे, जी की विविध कर्ज सेवा देते आणि इतर सेवामध्ये बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग ज्याला BPO म्हटलं जातं आणि विमा उत्पादने वितरित करणे लोन ग्राहकांसाठी हे सुद्धा हे केलं जातं. तर कंपनीचा लेंडिंग प्रक्रिया, कर्ज एखाद्याला द्यायचं त्यासाठी काय प्रकार आहे, तर कंपनी जी आहे ती अर्ज आणि कागदपत्रे जे आहे त्या व्यक्तीकडनं घेते, त्याबरोबरच त्याचा क्रेडिट स्कोअर तपासणी करते, त्यानंतर मंजुरी व वितरण देते आणि नंतर जो खरा जो सीन चालू होतो तो म्हणजे इझी मनी इन्स्टॉलमेंट ज्याला EMI म्हटलं जातं आणि रिकव्हरी व्यवस्थापन. एखाद्या जर असमर्थ जर झाला, असमर्थ म्हणजे काय, तो देण्यास इच्छुक नसेल तर त्या पाठीमागे रिकव्हरी पर्याय जो आहे तो क्रिएट करणं गरजेचं आहे आणि त्या केससाठी कंपनीने एक मॉड्यूल जे आहे ते त्या पद्धतीमध्ये तयार करताना आपल्याला दिसलेलं आहे. तर कंपनीचं जर लोन मिक्सचर जर आपण पाठीमागील काही वर्षापासूनच जर बघितलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येऊन जाईल कंपनीचं पेनिट्रेशन. इथं तुम्हाला ह्या कॉलममध्ये खालच्या बाजूला एक्स ॲक्सिस वरती वर्ष दिसतंय जे की 2023 पासून 25 पर्यंत आहे आणि पर्सेंटेज ऑफ लोन कशा पद्धतीने दिलं गेलं ते बघूयात. मॉर्गेज लोन म्हणजे पर्टिक्युलर तुम्ही तिथे गहाण ठेवताय तुमची मिळकत आणि त्याच्या अगेन्स्ट लोन घेताय. अदर असेट क्लासमध्ये जसं की vehicle, two wheelers, four wheeler त्याच्या हिशोबाने केलं जात आहे. पर्सनल लोन सुद्धा ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॉर्गेज कुठल्याही गोष्टी घेतलं गेलं जात नाही त्यामध्ये आपल्याला होताना दिसतंय. आणि त्यानुसार 2025 मध्ये जी लोन बुक व्हॅल्यू जी आहे ती जवळजवळ 250 कोटी रुपयांच्या ला क्रॉस करताना आपल्याला दिसतंय आणि पर्सेंटेजमध्ये जे आहे ते ऑलमोस्ट 250%च्या आसपास एक स्टेबल ग्रोथ मध्ये ही कंपनी जी ती होताना आपल्याला दिसते. म्हणजेच ही HDB financial services company जी आहे फक्त मॉर्गेज लोन देत नाही, त्याबरोबर अदर असेट क्लासमध्ये देते, जे की एक वेगळ्या प्रकारे पर्सनल लोन, अदर लोन्स मध्ये सुद्धा जो आहे यांचा पेनिट्रेशन आपल्याला तिथे होताना दिसतोय. सेवा विस्तारमध्ये जवळजवळ 1400 शाखा आहेत, डिजिटल लेंडिंग प्लॅटफॉर्म आहे, ग्रामीण तथा अर्ध शहरी भागावर भारतावर लक्ष आहे आणि डेटा अनालिसिस वरती यांचं महत्वाचा होल्ड आहे. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय यामध्ये, ह्या कंपनीची जी कंपनी जी आहे तिची कारपद्धती आणि कर्ज धोरण हे महत्वाचं आहे. तर कंपनी एक नॉन डिपॉझिट घेणारी NBFC company म्हणजे सामान्य जनतेकडनं ही कुठल्याही प्रकारच्या ठेवी रक्कम जी आहे ती स्वीकारत नाहीये. फायनान्ससाठी मोठ्या प्रमाणात ते कर्ज घेतात. तर कर्ज कुठून घेतात ते? तर ते घेतलं जातं नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर, ज्याला NCDs म्हटलं जातं, जे बॉन्ड मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याबरोबरच टर्म लोन सुद्धा घेतले जातात. ह्याबरोबरच एक्सटर्नल कमर्शियल बॉरोइंग्स मधनं सुद्धा घेतलं जातं, किंबहुना कमर्शियल पेपर सुद्धा घेतलं जातं. आता हे जे प्रकार जे आहेत कर्ज, म्हणजे HDB financial services जे आहे कर्ज ह्या प्रमाणात घेते. म्हणजे यांच्याकडनं जर कर्ज ती घेत असेल तर नक्कीच यांना काहीतरी त्यांना व्याज त्या कर्जावरती द्यावा लागणार आहे. हे महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये, कारण यांच्याकडे हे सामान्य जनतेकडनं ठेवी घेऊ शकत नाहीये, त्यांच्याकडनं डिपॉझिट घेऊ शकत नाहीये, तर त्यांना पैसा तर उभा करावा लागेल. स्वतःचं स्वभांडवल व्यतिरिक्त कर्ज जे त्यांना घ्यावं लागेल आणि ते कर्ज जे घेण्याचे जे पद्धती जे आहेत त्याच्यामध्ये NCDs, ECBs, term loans, commercial papers आहेत. म्हणजे हे कर्ज घेतल्यानंतर हे कर्ज कोण घेतं? HDB financial services घेते आणि ती समोर कर्ज रूपामध्ये तिथं समोर देते आणि त्या कर्जावरती ते जे व्याज जे येतं हे त्यांचं उत्पन्न आहे. म्हणजे हे जे कर्ज घेतंय म्हणजे याच्यामध्ये हा लोन इंटरेस्ट झाला, लोन इंटरेस्ट असा प्रकार झाला की ज्याच्यावरती त्यांनी लोन घेतला आणि त्याच्यावरती इंटरेस्ट घ्यायचा आणि हा काय झाला त्यांचा इन्कम झाला, लोन इंटरेस्ट इन्कम. म्हणजे हा एक डिफरन्शिएशन आहे आणि ह्या दोघांमधला जो फरक आहे हा त्यांचा उत्पन्नाचा सगळ्यात महत्वाचा कॉर्नर आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतलं गेलं पाहिजे. आणि हे जे आहेत ह्या NCDs, term loans, ECBs, commercial paper हे सगळं जे आहे त्या व्याजदरावरती उपलब्ध असतात. व्याज चढ्या दराने जर असेल तर नक्कीच कंपनीसाठी ती एक निगेटिव्ह गोष्ट आहे आणि व्याज घटणारे जर असतील तर ती सुद्धा एक निगेटिव्ह गोष्ट आहे. येणाऱ्या स्लाइड्समध्ये ती आपण गोष्ट बघूयात. जसं की ह्या व्याजदरामध्ये चढ उतार जे जोखमीचे होऊ शकतात, जसं की RBI ने आता 0.50 बेसिसवरती रेपो रेटमध्ये कपात केली. जागतिक आर्थिक स्थिती जसं की आता इराण आणि इस्रायल तथा अमेरिका यांच्यामध्ये दोलायमान स्थिती चालू झाली आहे, त्याच्यामुळे क्रूडचे प्राइसेस वाढतात, त्यामुळे महागाईचे दर जे ते वाढण्याची शक्यता असते. याबरोबरच ज्या पियरचे यांच्या विरोधी जे कंपन्या जे आहेत त्या स्पर्धात्मक दर कर्ज दर जे आहेत ते ऑफर करतात. आणि ह्या व्यतिरिक्त जसं मी आता सांगितलं की ग्लोबल टेन्शन्समुळं महागाई दर जे आहे ते वाढ होत असतात आणि याच्यामुळं व्याजदरात जे आहे ते चढ उतार होत असतात. जर उदाहरणच घ्यायचं ठरलं तर फायनान्शियल इयर 2023 मध्ये यांना जो नेट इंटरेस्ट इन्कम जो ऑलरेडी जो पे करायचा होता तो 8.25%च्या आसपास होता आणि लोनवरनं जो यील्ड जो उत्पन्न त्यांना भेटत होतं ते 13.59च्या आसपास भेटत होतं. तेच जर 2024च्या आसपास आपण जर कंपॅरिझन जर केलं तर ते आपल्याला ह्या वर्षी त्यांना म्हणजे मागच्या वर्षी 7.85%च्या आसपास जे आहे व्याज त्यांना ते त्या कर्जावरती द्यावं लागत होतं आणि जे समोरच्या पार्टीला त्यांनी व्याज दिलेलं आहे त्याच्या कम्पॅरेटिव्हली त्यांना 13.92%च्या आसपास जे आहे ते हे होत होतं. म्हणजेच जर व्याज उत्पन्न जरी वाढलं तरी खर्चात जी आहे ती मोठा वाढ होत असते आणि त्याच्यामुळं NIM जो आहे तो त्यांचा डाऊन होताना दिसतो. म्हणजे जे त्यांच्या ताब्यात येणार आहे, जे कंपनीच्या बॅलन्स शीटवरती दिसणार आहे ते त्यांच्यासाठी थोडक्यात प्रॉब्लेम होणार आहे. म्हणून नेट इंटरेस्ट इन्कम अशी एक रक्कम आहे की जी रक्कम कंपनीला कर्जावरील व्याजातून उत्पन्न मिळते आणि त्यासाठी उचललेल्या कर्जातून त्यांना फायनान्स कॉस्टमधून वजा करून मिळते. म्हणून कंपनी जी कर्ज देते त्यावर त्यांना व्याज भेटतं, म्हणजे ते इन्कम झालं आणि त्या इन्कम मिळवण्याकरता त्यांना जे आहे कुणाकडनं तर कर्ज घ्यावं लागतं आणि त्या कर्जावरती त्यांना व्याज द्यावं लागतं. आणि ह्या दोन्हीमधलं जो डिफरन्स जो आहे तो कंपनीचा, मी जसं सांगितलं, तो उत्पन्न आहे, त्या उत्पन्नावरती सगळं काही गोष्टी होऊ शकतं. तो ओव्हरऑल हा तो HDFCचा मोठा ब्रँड तर आहेच आहे, परंतु याच्यामध्ये हे जे नेट इन्कम जे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. जर तुम्हाला सांगायचं जर झालं तर कंपनीने लोकांना कर्ज देऊन त्यावरती 100 कोटी रुपये त्यावरती जर व्याजातनं कमवले आहेत, 100 कोटी रुपये काय केले त्यांनी व्याजातनं कमवलेत, परंतु ते कर्ज देण्याकरता त्या लोकांना त्यांच्या क्लायंट्सला कर्ज देण्याकरता त्यांनी मार्केटमधून काहीतरी कर्ज उचललेलं आहे आणि त्या पोटी त्यांना 60 कोटी रुपये जे ते त्यांना व्याज चुकतं करावं लागतं. म्हणजे त्यांचं जे नेट इन्कम जे क्रिएट इथं जे होतंय ते नेट इन्कम जे आहे ते ऑलमोस्ट 40 कोटी रुपयांच्या आसपास आपल्याला होताना इथं दिसतंय. आणि याला जो कन्सर्निंग फॅक्टर जो आहे, याला जो दाबवणारा जो फॅक्टर जो आहे ते इंटरेस्ट रेट आहे, IR आपण म्हणतो. म्हणून या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि याबरोबरच जोखीममध्ये पॉईंट जर कन्सिडर करायचे जर झाले तर याच्यामध्ये जोखीम मूल्यांकन प्रणाली आहे, मजबूत स्कोर रेटिंग तर आहेच आहे, परंतु जर इंटरेस्ट रेट वरती खाली जर झाले तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. हिट पॉईंट जर बघायचं जर झालं तर HDFC बँकेची मजबूत आणि मदत ब्रँड आहे. NBFC मधली एक चांगली प्रतिष्ठित अशा प्रकारची ही कंपनी आहे आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची गोष्ट जी आहे ती क्रिएट होताना आपल्याला दिसू शकते. आणि ह्यामध्ये याबरोबरच आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखं सुद्धा गोष्ट आहे की HDFC bank जर तिथं जर कन्सिडर आउट जर करते तर ऑटोमॅटिकली त्या माध्यमातनं त्यातनं आपल्याला एक चांगल्या प्रकारचा जो विश्वास जो आहे, चांगल्या प्रकारचा जो आउटकम जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. तर ह्या सर्व काही गोष्टींच्या माध्यमातनं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तुम्हाला सांगायचं होतं. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच याला कमेंट करा. याबरोबरच जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर ह्या चॅनलला नक्कीच नक्कीच नक्की जे आहे सबस्क्राईब करा. हा आपला चॅनल आहे आणि याबरोबरच ह्या IPO तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर काही नाही, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ती लिंक ती ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ह्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या माध्यमातून तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं नक्की नक्की ओपन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.